नमस्कार, आज काढणार आहोत आपण आर इंग्लिशमध्ये आरची थ्री डी रंग रांगोळी. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे कळेल. हे बघा, एक पेज घेऊन आपल्याला कोपऱ्याला आर काढून घ्यायचा आहे. बघू शकता, अशा पद्धतीने वरती करून अजून थोडं खाली करून आपल्याला असा डब्बा बनवून घ्यायचा आहे, आर बनवून घ्यायचा आहे. खूपच सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे. इथून रेष ओढून गोल करून घ्यायचं आहे बघा, आणि इथून समोरासमोर आपल्याला डॉट टाकायचा आहे. आणि त्या डॉटला बघा, हे प पहिले पहिली रेष भिडवायची सेम त्याला, दुसरी, तिसरी, जे जे टोकं आपल्याला दिसतात ना ते टोकं त्याला डायरेक्ट भि भिडवायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आरच्यामधून बघा तिथूनही मी रेष घेते अशा पद्धतीने, बघू शकता. आता वरती आपल्याला घ्यायची आहे थोडीशी रेष आणि खालचा टोक आहे ना त्याला आपल्याला भिडवायची. बघा, खूपच इझिली आपण काढू शकतो. दिसायला खूप कठीण वाटते पण खूप सोपी पद्धत आहे. आता वरती ही पट्टी ठेवून रेष ओढून घेणार आहोत आपण. नंतर आपल्याला काय करायचं आहे, जे बॉक्स काढलेले क्रॉसमध्ये आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि जो वरचा भाग आहे ना त्याला आपण काळ्या कलरने ब्लॅक कलरने रंगवून घेणार आहोत पूर्ण पट्टी अशा पद्धतीने. हळूहळू व्यवस्थित आपल्याला रंगवून घ्यायची पट्टी. हे बघा अशा पद्धतीने. मार्कर असेल त्याचाही उपयोग करू शकता तुम्ही. मी मार्कर घेतला आहे. हे बघा, असं पहिली जो वरची पट्टी ना आपण ते ब्लॅक कलरने ब्लॅक करून घेणार आहोत. आपल्याला इथं जो अर्धा भाग केला आहे ना, वरचा भाग सोडून खालचा फक्त भाग भागाला ब्लॅक करून घ्यायचे. खालीही आपल्याला जो खालचा भाग आहे ना आरच्या मधला त्याला आपण ब्लॅक करून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला मार्करने ती पूर्ण पट्टी आपल्याला ब्लॅक करून घ्यायची आहे. बघू शकता कशा पद्धतीने मी करते असं. हे बघा, मी एक एक लाईन सोडून एकला ब्लॅक केलं आहे, एक लाईन सोडून एकला ब्लॅक केलं आहे. आणि जी लाईन आहे ना आपली सोडलेली तिला आपण पेन्सिलने थोडं हलकं लाईटली करणार आहोत.
इथून हे बघा, बरोबर आपण इथून रेष मारायची अर्ध्यातनं, वरती पण अर्ध्यातनं आपल्याला रेष मारायची आहे. जसा वहीचा पेज आहे ना त्या प्रकारे हे बघा लाल रेष मारायची इथून आपल्याला व्यवस्थित डार्क, म्हणजे आपला वहीचा पेज जसा दिसतो त्या पद्धतीने. हे बघा, इथं ही लाल कलरचा मी रेष मारून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बारीक बारीक रेषा मारून घ्यायचे आहे. मी बारीकवाला मार्कर घेतला आहे, त्याच्याने मी छोट्या छोट्या रेषा मारून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, इझिली कोणालाही येईल अशी थ्री डी रांगोळी आपली. व्यवस्थित आपल्याला सारख्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. इथून आपल्याला पूर्ण मारून घ्यायचे आहेत. वरूनही एक कोपऱ्याला आपल्याला बाकी राहिलेलं आहे ना तिथं रेषा मारून घेणार आहोत. मी हळूहळू काय सांगते, दाखवते तुम्हाला यायला पाहिजे म्हणून, नाही तर मी व्हिडिओ फास्ट केला असता.
आपल्याला फक्त छोटा मार्कर आणि मोठा मार्कर घ्यायचा आहे ब्लॅक कलरचा, आणि एक स्केच पेन घ्यायची आहे रेड लाल कलरची, फक्त रेषा मारायला. त्या दोन रेषा मारल्या. हे बघा, आता आपण जे एक ब्लॅक आणि एक व्हाईट ठेवलं होतं ना, तिथं आपण पेन्सिलने हलकं हलकं लाईटली आपण शेड देणार आहोत. पेन्सिलने फक्त हलका हलका आपल्याला शेड देऊन घ्यायचं आहे. जे आपण व्हाईट व्हाईट ज्या रेषा ठेवल्या आहेत ना आपण त्याच्यात देऊन घेणार आहोत. आणि हे बघा, हे बी बाकी होते, याला बी लाईटली करून घेऊया अशा पद्धतीने. थोडंसं हाताने आपल्याला क्रश क हे करायचं आहे, आपल्याला थोडंसं बोटाने दाबून फिरवायचं आहे, म्हणजे लाईट कलर येतो. हे बघा, अशा पद्धतीने बोटं फिरवायचे आहे त्याच्यावर. इथंही आपण करून घेणार आहोत पेन्सिलने.
कपड्याने किंवा बोटाने आपण असं प्लेन करू शकतो बघा. असं इथून आपल्याला थोडं ब्लॅक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथून असं थोडं शेड असं खाली म्हणजे सावली पडल्यासारखं शेड द्यायचं आहे आपल्याला. शेडिंग शेडिंग करून घ्यायची आपल्याला अशी. थोडं लाईट करायचं आपल्याला. मी रबरने खोल रबरने थोडंसं हे करून घेते. अशा पद्धतीने बघा किती सुंदर अशी आपली थ्री डी आणि इझिली रांगोळी आपण तयार करू शकतो. भरपूर व्हिडिओ आणणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. इथून आपल्याला कैचीने कैचीने कट करायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे वहीचा जो पेज दिसतोय तो दिसायला पाहिजे. इथूनही आपल्याला कैचीने कट करून घ्यायचे बघा व्यवस्थित. इथूनही आपल्याला कट करायचं आहे. भरपूर व्हिडिओ आणणार आहे मी, माझा व्हिडिओ पूर्ण बघत जा, युजफुल व्हिडिओ असतात. इंस्टाग्रामवर बी माझी I D J L Rangoli नक्की पहा. अशा पद्धतीने इथूनही कट करणार आहे मी. हे बघा आता वाटतंय ना वहीचा पेज, पान वाटतंय ना आपलं वहीचं पान, आणि आर कसा एकदम सरळ उभा वाटतोय ना आपल्याला थ्री डी रांगोळी. बघा किती इझिली आपण काढू शकतो. तुम्हीही नक्कीच ट्राय करा आणि मी व्यवस्थित दाखवणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. अजून भरपूर व्हिडिओ आपला, म्हणजे कोणत्या पद्धतीने बघा आर असा उभा दिसतो आपल्याला थ्री डी रांगोळी, बघू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर असं आपलं थ्री डी रांगोळी तयार झाली, सॉरी रांगोळी बोलते मी. हे बघा आर तयार झाला आपला थ्री डी, बघू शकता. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि शिकवण्याची पद्धत कमेंटमध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मी भरपूर शिकवण्याचे व्हिडिओ व्हिडिओ आणणार आहे, कारण इझिली तुम्हीही शिकू शकाल असे. नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्यांनी माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल त्यांना thank you आणि धन्यवाद. हे बघा किती सुंदर असा आपला आर तयार झाला आहे.
बघू शकता तुम्ही, कुठंही फिरवला तरी आपला थ्री डी आर वरती दिसतोय बघा. व्यवस्थित आपल्याला काढून इझिली मी तुम्हाला शिकवलं आहे. नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघू शकता तुम्ही, आपलं पानही बघा, वहीचं पान वाटतंय आपल्याला, वहीचं पेज बघू शकता तुम्ही. खूपच सुंदर आपली थ्री डी ड्रॉइंग झाली आहे. भरपूर असे अक्षर आपण करू शकतो अशाच पद्धतीने. तुम्ही ही नक्की ट्राय करा, सोप्यात सोपी पद्धती. असं गोल कॅमेरा आपण फिरवतो तेव्हा बघा किती छान असं वरती आपला आर दिसतोय, बघता बघू शकता तुम्ही थ्री डी आर. सगळे आपण अक्षर अशा पद्धतीने करू शकतो. थ्री डी Rangoli सगळ्यात सोपी पद्धतीने बनवू शकतो.
Thank you आणि धन्यवाद. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा म्हणजे कळेल.